नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर दिवाळी जवळ आलेली आहे आणि तुमच्या पण घ घरी दिवाळीचा फराळ बनवणे सुरू असेल. तर आज मी सुद्धा इथे rava Ladu बनवलेले आहे दिवाळीच्या फराळासाठी. तर हे rava Ladu मी साखरेचा पाक न करता बनवलेले आहेत. तर असे लाडू केल्यामुळे हे एकदम मऊसूद आणि लुसलुशीत होतात आणि करायला पण सोपे आहेत. तर ही ही कृती करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. पाकाचे पदार्थ बनवताना खूप जणींना खूप भीती असते, पाक जर कमी जास्त शिजला तर तो पदार्थ बिघडण्याची खूप शक्यता असते. तर अशातच पाक न बनवता लाडू कसे करायचे रव्याचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर असे मऊसूद लुसलुशीत लाडू आपण करायला घेऊयात. सर्वप्रथम मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जो झिरो नंबरचा रवा असतो तो आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा किलो. त्यानंतर आपण हा जो रवा आहे हा एका जाड कढई जाडच्या बुडाच्या कढईमध्ये भाजून घेणार आहोत. या पद्धतीने कोरडाच रवा आपल्याला भाजून घ्यायचा सर्वप्रथम. आणि त्यानंतर हा रवा जोपर्यंत थोडा गरम होत नाही तोपर्यंत आपण बाकी साहित्य इथे मेजर करून घेणार आहोत. मी इथे घेते आहे अर्धा किलो रव्याला एक पाव साखर. तुम्ही इथे बघू शकता. तुमच्याकडे जर मेजरमेंट करण्यासाठी काही नसेल तर तुम्ही इथे वाटेने पण प्रमाण घेऊ शकता. मी ते सुद्धा तुम्हाला सांगते. बघा, इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता ही साखर जी आहे ती आपण अख्खी इथे यूज केलेली आहे. तर याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे पिठ्ठी साखर या दोनशे पन्नास ग्रॅम साखरेची बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे तूप घेणार आहोत, तर ते एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे साखरेच्या अर्ध तूप आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे एका वाटीला. बघा, या पद्धतीने साहित्य जर तुम्ही काढून ठेवाल तर तुम्हाला लाडू करायला सोपे जाईल आहे. आपला रवासुद्धा तिकडे दुसऱ्या गॅसवरती भाजणं सुरू आहे. बघा, इथे एकशे पंचवीस ग्रॅम तूपसुद्धा मी घेऊन घेतलेलं आहे. आता आपल्याला जे आपण कढईमध्ये जे रवा आहे तो आपला इथे गरम झालेला आहे, थोडा याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. तर अशातच तुम्हाला इथे तूप घाल घालायचं आहे. बघा, असं हाताने चेक करायचं आहे आणि इथे आपल्याला थोडं थोडंसं तूप घालायचं आहे. थोडं थोडंच तूप आपण यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये कोण कुठल्याच प्रकारचे लम्स येणार नाहीत. आणि हे जे तूप आहे हे एकसारखं रव्याला लागेल यासाठी ही एक छोटीशी टिप्स आहे. तुम्ही काहीही बनवत असाल, तुम्ही शिरा बनवत असाल, तुम्हाला रव्याचा अजून कुठला पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये तूप अशाच पद्धतीने जर घालाल तर संपूर्ण तूप एकसारखं त्या संपूर्ण रव्याला लागतं. आता तुमच्याकडे जर मेजरमेंट करण्यासाठी काटा नसेल तर तुम्ही समजा दोन वाटी रवा इथे घेतलेला आहे तर एक वाटी साखर घ्यायची आहे आणि अर्धा वाटी तूप घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे प्रमाण घेऊ शकता. बघा, हळूहळू करत मी इथे सगळं तूप रव्याला मिसळून घेतलेलं आहे. आता आणखी थोडं तूप त्यामध्ये घालायचं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण तूप आपल्याला आपण जेवढं मोजून घेतलं होतं तितकंच तूप आपल्याला वापरायचं आहे. एकदम परफेक्ट असं हे तुपाचं प्रमाण आहे अर्धा किलो रव्यासाठी. जास्त तूप जर झालं तर लाडू जेव्हा आपण बांधतो तेव्हा तो ताटामध्ये पसरतो, तर त्यामुळे इतकंच तूप आपण घालायचं आहे. तुम्हाला जर साखर जास्त लागत असेल तर तुम्ही साखर थोडी जास्त त्यामध्ये घालू शकता, परंतु तूप इतकंच घालायचं आहे. बघा, आता संपूर्ण तूप जे आहे ते मिक्स झालेलं आहे रव्यामध्ये. तर आपण जी पिठी साखर करून घेतली होती, आता यावेळी आपला पूर्ण कलर चेंज झालेला आहे. साधारण आपण अर्धा तास तरी घेतला आहे हा रवा भाजून घ्यायसाठी आणि छान सुवास येतो आहे याच्यामधून. ज्या पूर्ण रवा भाजून झाल्यावरती आपल्याला या पद्धतीने साखर घालायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. रवा बिलकुल कच्चा राहायला नको, रवा पूर्ण भाजून झाल्यावरतीच तुम्हाला साखर घालायची आहे. साखर घालण्याची घाई करायची नाही आणि गॅस बंद करून आपण साखर मिसळतो आहोत अशा पद्धतीने. एकदा साखर संपूर्ण यामध्ये मिसळली की आपल्याला हा र जो हे जे संपूर्ण मिश्रण आहे एक वाफ घ्यायला ठेवायचं आहे. तर वाफ कशी घ्यायची आहे, तर ही साखर पूर्ण मिक्स झाली की आपण हे सारण पूर्ण दाबून घेणार आहोत या पद्धतीने. मी तुम्हाला दाखवते. त्यासाठीच आपल्याला जाड बुडाची कढई लागते. या पद्धतीने आपण हे सारण पूर्ण दाबून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे बाजूने ठेवायचं आहे अर्धा तासासाठी. बरोबर, अर्धा तास आपण हे बाजूने ठेवणार आहोत. आणि आता अर्ध्या तासाने काय होईल, याला छान वाफ बसेल आणि हे सारण थोडं थंडसुद्धा होतं. तर मी तुम्हाला ते दाखवते, आपण चेक करूयात. मस्त खूप छान वाफ बसली आहे याला. तर आता तुम्ही म्हणाल की हे सारण जे आहे ते अजूनही लाडू बांधण्यासारखं नाही आहे, मोकळं मोकळं आहे. तर आपल्याला त्यासाठी एक ट्रिक करायची आहे. हे जे सारण आहे हे आपण थोडं थोडं करून मिक्सरला घालून फिरवून घेणार आहोत. यामुळे काय होईल, या सारणाला एक छान असं पेढ्याचं टेक्स्चर येतं. ज्याप्रमाणे खवा असतो त्याप्रमाणे हे सारण तयार होतं. बघा, मी तुम्हाला इथे थोडं थोडं मिश्रण या पद्धतीने मिक्सरला घालून फिरवून दाखवते. साधारण तीन ते चार वेळा हे फिरवायचं आहे मस्त.
जेणेकरून त्याला छान असं पेढ्याचा फॉर्म येईल आहे. बघा आपलं इथे फिरवून झालेलं आहे. मी एका ताटामध्ये ते काढून घेते आहे आणि काढल्यानंतर यामध्ये मी तुम्हाला आवडेल तितकी विलायची पूड घा घालायची आहे. तुम्ही इथे थोडं जायफळ पावडर किंवा थोडे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. त्यानंतर हाताने या पद्धतीने ते मिक्स करून याची मी आता लाडू वळवून घेणार आहे. तुम्हाला दाखवते. बघा किती सोपं हे लाडू वळवायला होत आहेत. बघा हे थंड असल्यामुळे याचे लाडू लवकर लवकर आपण बांधू शकतो आणि हात हाताला चटकासुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त गोल असा हा लाडू झालेला आहे. मोस्टली लाडू करताना गरम गरमच ते वळवावे लागतात, तर हात खूप भाजला जातो, पण या लाडूमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही थंड झाल्यावरसुद्धा लाडू वळवू शकता. संपूर्ण लाडू मी इथे वळवून घेतलेले आहे आणि हे एक किलोचे झाले आहेत बघा लाडू. दोनशे ते तीनशे ग्रॅम माझं बाऊलचं वेट आहे इथे. तर अर्ध्या किलो रव्यामध्ये आपण एक किलो लाडू साधारण इथे बनवू शकतो. मस्त तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, गोल गोल आणि फटाफट झालेले आहेत आपले हे लाडू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा घालू शकता. जर ड्रायफ्रूट्स तुम्हाला असं वाटत असेल दाताखाली येतो आहे तर तुम्ही त्याला अजून जास्त हेल्दी बनवायसाठी ड्रायफ्रूट्स पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. चला तर फटाफट हे लाडू करून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कसे वाटत आहेत ते. किती हा मौसूद होतो आहे ते मी तुम्हाला दाखवते. एक लाडू मी फोडून तुम्हाला इथे दाखवते. हा पांढरा लाडू आणि कलरफुल प्लेटमध्ये जर तुम्ही ठेवला, चकली चिवडा आणि हा व्हाईट लाडू जर ठेवला तर खूपच अट्रॅक्टिव्ह अशी तुमची फराळाची डिश दिसेल आहे. तुम्ही बघू शकता लाडू आपला किती छान अलगद असा फुटलेला आहे मस्त. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त खा, स्वस्त राहा, माझं यूट्यूब चॅनल बघत राहा. Thank you.